प्रमुख 10 महापालिकांसाठी 2012च्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा किती टक्के मतदान झालेलं आहे, आपण त्या आकडेवारीवरती एक नजर टाकूया. मुंबईमध्ये 2012ला 45% मतदान होतं, यंदा 10% वाढलेलं आहे, 55% मतदान झालेलं आहे मुंबईसाठी. पुण्यामध्ये मागच्या वेळेस होतं 51%, यावेळेस झालेलं आहे 54%. ठाण्यामध्ये 2012ला 53% मतदान होतं, 2017 म्हणजे यंदा 58% मतदान झालेलं आहे. तर नाशिकमध्ये 2012ला 57% मतदान होतं, 3% वधारलेलं आहे, 60% मतदान आज झालेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये लक्षणीय वाढ आहे. 2012 साली केवळ 55% मतदान इथे होतं, तर 2017 म्हणजेच या निवडणुकीला 67% मतदान झालेलं आहे. नागपूरमध्ये गेल्या निवडणुकीला 52% मतदान झालेलं होतं, तर या निवडणुकीला 53% मतदान झालंय, 1% वधारलेलं आहे. सोलापूरमध्ये 52% मागच्या वेळचं मतदान होतं, तर यंदा वाढून 60% झालेलं आहे. अमरावतीमध्ये 2012ला 55% मतदान झालेलं होतं, यंदाही ही आकडेवारी कायम आहे. तर अकोल्यामध्ये सुद्धा 56% ही मागील वेळची आकडेवारी यंदाही कायम आहे.